सी पी आर कधी द्यावा? आता मोस्टली करून तुम्ही ऐकता हार्ट अटॅक, हार्ट अटॅक प्रमाण जास्त वाढलं. सी पी आर द्यायचं नाही, कारण का पेशंट तुम्हाला सांगत असतोय की माझा बाबा छातीत दुखतंय, पाठीत दुखतंय किंवा माझं काहीतरी हे होतंय, त्याला त्यांना स्वेटिंग होते, चालू होते स्वेटिंग वगैरे, हे तुम्हाला सांगत असतोय.
ये ये साहेब साहेब इकडे समोर ये साहेब. इकडे ये साहेब समोर. त्यांना त्रास जाणवत असतो.
त्यांना हार्ट अटॅक यायच्या आधी हे सिम्पटम्स दिसत असतात, तेव्हा ते सांगत असतात छातीत दुखतंय. हार्ट अटॅकच्या पेशंटला सी पी आर द्यायचा नाही. सी पी आर कधी द्यायचा? जो कार्डियाक अरेस्ट आहे, म्हणजे बाबा थांबलाय सडनली आणि तिथंच कोलॅप्स झालाय, तो तुम्हाला तो रिस्पॉन्स देत नाही, अशा टायमिंगला तुम्ही पेशंटला सी पी आर द्यायचा.
तिथेच खाली पडला.
मग तो कसा द्यायचा? आता समजा तुम्ही बायचान्स बाहेर कुठेतरी आहे, रोडवर आहे, बाहेरमध्ये रोडवर वगैरे कुठेतरी आहे तुम्ही, मग तिथे कसं आता रोडवर पेशंट म्हणजे कोणतरी सडनली जाता जाता पडला, तर तुम्ही कसं चेक करायचं?
बागेमध्ये वगैरे किंवा फिरायला.
त्याला एक सकल बाजूला, म्हणजे तुम्ही आधी तिथून एक सेफ जागेला न्यायचं त्याला, म्हणजे रोडवर तिथंच हे करायचं नाही, तुम्ही एक सेफ जागेला घेऊन गेला की त्याला एका फ्लॅट सरफेसवर झोपवायचा, जो खालती बाबा हार्ड असेल. मग तिथं तुम्ही झोपवता ना त्यावेळेला त्याचं सगळ्यात पहिलं काय बघायचं, श्वासोश्वास चालू आहे का, एक दोन वेळ आहे, तुम्ही असा बोट लावून बघू शकता त्याचं चालू आहे का, किंवा आपला कान त्याच्या नाकाकडे न्यायचा आणि तिथून छातीकडे बघायचं, म्हणजे छाती अप अँड डाऊन होते का. जर होत नसेल, दुसरा हे की त्याला पल्स लागतात त्या. आता पल्स आपण मेडिकल स्टाफ असल्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे, तिथं आपण हे करतो, ऑब्झर्व करतो. पण बऱ्याचदा काय होतं, लोकांना माहीत होत नाही आणि गडबडीत तिथं लागत. दुसरा वे काय आहे, आपले हे जे इथं आहे तिथं तुम्ही असं धरला किंवा या साईडला धरला तर इथं सुद्धा आपले पल्स लागतात इझिली. सगळ्यात इझी वे हा आहे पल्स लागण्याचा. जेव्हा समजा पल्स पण अपसेट आहे, मग काय करायचं, तो झोपलेला असतो ना त्याला टॅप करायचं, म्हणजे कोण आहे, दादा मामा काय, म्हणजे आपण आपल्याला ओळखीचा अनोळखी आहे, आपण कसं हाक मारतो की दादा बाळ कोण लहान आहे. आता लहान मुलांच्यात पण याचं प्रमाण जास्त जास्त आहे, त्यावर तुम्ही टॅप करायचं, दादा तुम्ही बऱ्यात का, बऱ्यात का, बऱ्यात का.
कार्डियाक अरेस्टचे प्रमाण वाढले.
हे का करायचं, दोन्ही साईडला का करायचं? समजा पेशंट आपल्याला त्याची हिस्ट्री माहीत नाही, तो पॅरालाइज असू शकतो, एका साईडला सेन्सेशन नसतात, त्यामुळे दोन्ही साईडला टॅप करायचं. त्यांनी जर रिस्पॉन्स दिला नाही, परत त्याच्या गालावर एकदा टॅप करून बघायचं. जर रिस्पॉन्स दिलाच नाही मग तोपर्यंत काय करायचं, आपल्या आधी आजूबाजूला लोक जमतात, मग त्यातील एकट्याला पर्सन म्हणजे आता त्यांनी सरांनी व्हाईट ड्रेस घातलाय, दादा तुम्ही या, आणि त्यांना सांगायचं की एकशे आठला कॉल लाव आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्समध्ये पण फरक आहे बाहेर, तुम्ही सांगाय कार्डियाक ॲम्ब्युलन्स बोलवा. जेव्हा कार्डियाक ॲम्ब्युलन्स येईपर्यंत आपण त्याला सी पी आर द्यायला चालू करायचं. सी पी आर कुठं द्यायचा, जे आपले निप्पल्स आणि जे असं व्हर्टिकल हे आहे त्याच्या बरोबर इथं इथे तुम्ही हा आपला जो हात स्ट्रॉंग आहे तो खालती आणि असा त्याच्या पॅरलल राहायचं आणि त्याला सी पी आर द्यायला चालू करायचं. मग एका मिनिटात हे एकशे वीस वेळा झालं पाहिजे. एकशे वीस वेळा देते वेळी आपल्याला तेवढे स्टॅमिना हे होत नाही, पुरत नाही. मग काय करायचं, तीस करायचं, स्टॉप करायचं आणि त्याला mouth to mouth air, mostly करून माउथ टू माउथ एअर द्यायचा नाही, कारण पेशंटचे म्हणजे आता कोविड नाईन्टीन होता किंवा टी बी वगैरे पेशंटला असू शकतो. त्यामुळे काय करायचं, आपलं हात आहे तो असं त्याच्या तोंडावर ठेवायचा आणि फुकायचा. मग ते कसं करायचं, जो आपला एअरवे आहे तो ओपन झाला पाहिजे. मग त्याचा नोज पकडायचा आणि हनवटी थोडंसं वर ढकलायचं, असं झालं की त्याचा एअरवे ओपन होतो.
हनुवटी वरती.
मग आपण असं करायचं, नॉर्मली असं ब्लो द्यायचा आणि परत तीस हे करायचं, असं एका मिनिटात एकशे वीस. मग तुम्ही एकशे वीस वेळा झाले की दुसऱ्याला, म्हणजे जोपर्यंत इमर्जन्सी सेवा येत नाही तोपर्यंत दुसऱ्याला हे करायचं आपण दमलो तर. आणि मोस्टली करून हॉस्पिटलमध्ये वगैरे येतात त्यावेळेला आपल्याकडे ॲम्ब्युलन्स असतं, ॲम्ब्युलन्सनं आपण त्यांना पंपिंग करू शकतो. बस हे सी पी आर असं आहे. सर यामध्ये काय तुम्ही आणि
हम्म. ते प्रेशर किती द्यायचं दाखवू की त्यांना, घाबरून देऊन उपयोग नाही, फुल प्रेशर लावायचं त्याला.
हा प्रेशर. हा आता तुम्ही हे आहे
म्हणजे बरगडी तुटली तरी चालेल,
बरगडी चालेल, चालू ठेवायचं
पण चालू ठेवायचं.
पण ते हृदयापर्यंत तुमची ताकद गेली पाहिजे. म्हणजे बरगडी तुटलेली आवाज येतोय कट कट कट, पण आता बरगडीपेक्षा जीव महत्वाचा असतो, त्याच्यामुळे हृदयापर्यंत तुमची ताकद जाईल अशा पद्धतीनं तुम्ही त्याला प्रेशर लावायला पाहिजे. लक्षात आलं?
आणि
आणि हात वाकवायचा नाही, हा हात वाकवला तर हृदयावर प्रेशर जात नाही.
वापरायचं नाही, हा स्ट्रेट जा.
हम्म.
हे जर हात तुम्ही असा करून असं केला प्रेशरच लागत नाही. प्रेशर लागण्यासाठी तुम्ही असं पूर्ण हे सगळं दांडा एक काठी करायला पाहिजे, याची काठी, तरच तो प्रेशर होणार.
आता मी एक दोन दोन सीपीआर देऊन दाखवतो, तुम्ही त्यातला कोणता हे सांगा मला. हे एक प्रकार झाला आणि यातला राईट वे कोणता आहे, म्हणजे बरोबरचा कोणता सीपीआर, मी जो पहिला की दुसरा?
पहिला का दुसरा
दुसरं.
दुसरा, बरोबर. कारण का आपण जर तिथले तर हे असं असं करत राहिलो तर ते काहीच उपयोग नाही.
काहीच उपयोग
पूर्ण छाती खालती जाऊन वरती आली पाहिजे. ह्यामुळं पेशंट वाचेलच असं पण नाही. आपण त्याला एक प्रायमरी म्हणजे कसं बाबा कुठं पडलं ते हळद लावलं, परत डॉक्टरकडे प्रयत्न करत राहायचं.
प्रयत्न केला की एक आपण
त्यामुळे बरेच पेशंट म्हणजे सर्वाईव्ह झालं, बरेच सर्वाईव्ह झाले त्यामुळे.
झाले झाले सर्व झाले.
मरणाच्या दारातून एखाद्या पेशंटला आपण
एअरपोर्टवर, रेल्वे स्टेशनवर घटना घडलेल्या आहेत, बस स्टँडवर घटना घडलेल्या आहेत आणि शेजारी उभे असलेल्या माणसानं ते हे फक्त तुम्ही आज ऐकलं समजा चेष्टे चेष्टेचं ऐकलं, काहीतरी कारण असताना ऐकलं, सहज ऐकलं, आता ते पोरगं तर नुसतं आई वडिलाला घेऊन बसलंय, पण त्याच्या आयुष्यात असा प्रसंग येऊ शकतो की तो हे बघू शकतोय आणि नुसता हे बघितलेलं बघून त्यांना धक्के मारून पेशंट चालू होऊ शकतो.
चालेल.
आता परवा कोल्हापूरमध्ये जी घटना घडली की पेशंटचा मृत्यू झाला म्हणून सांगून डिस्चार्ज दिला गेला गंगावेस हॉस्पिटलमधून, आणि ती ते शववाहिकेतनं ज्यावेळी तो बावड्याकडे निघाला त्यावेळी ते खड्ड्यातनं चार वेळा शववाहिका गेल्यावर ते हृदय परत चालू झालं.
चालेल.
तो एक प्रकारचा निसर्गाने दिलेला ते हेच आहे, सीपीआरच आहे.
सीपीआर
लक्षात आलं की नाही? तर ते असे एक वेळा माणसाला जीवदान मिळू शकते, आपल्याला माहीत पाहिजे. आपण त्यावेळी काय घाबरतो, एवढा जोर लावायचा कसा छातीवर, तर ते बरगड्यांच्या आवाजाकडे बघायचं नाही, सरळ आपली ताकद लावून टाकायची.
कसा
आणि झालं समजा जीवन झाला तर काय एक जीव दिला आल्यासारखं आहे, नाही झालं तर नाहीतरी तो तसं संपणारच आहे. लक्षात आलं?
का द्यावा ह्याचं कारण एक आहे की जे आपले व्हायटल ऑर्गन आहेत म्हणजे किडनी, ह्याला मेंदू, ह्या एक गोल्डन टाइम असतो, म्हणजे आठ मिनिट जो ज्यावेळा पेशंट पडतो त्यावेळी गोल्डन टाइममध्ये त्यांना रक्तपुरवठा हा चालू राहिला पाहिजे, म्हणजे जोपर्यंत इमर्जन्सी सेवा मिळत नाही तेव्हा त्यासाठी हे कंटिन्यू आपण सीपीआर द्यायला हे आहे. जर समजा मेंदूला वगैरे रक्तपुरवठा नाही पोचला तर तो मग पुढे ब्रेन डेथ वगैरे होऊ शकतो, त्या पण गोष्टी आहेत. फोन करून बघा असेल तर बघा आणि नाही
आणि नाडी जर आपल्याला ह्याच्यात बघायला आणि आपली खात्री झाली की पेशंट खरोखर बंद पडलेला आहे, स्टॉप झालेला आहे, तरच हे करायचं.
पूर्ण सिस्टमच स्टॉप पडलेली असते.
श्वास चालू असेल किंवा नाडी चालू असेल तर
करायचं
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. महत्वाचं तेच विषय.
नाही तर तो चक्कर येऊन पडलेला असायचा आणि आपण हो, हो.
बरगड्या मोडणार ना, ते मोठा विषय होईल.